आज महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. त्यांच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, सरकार पीक विमा द्यायला तयार नाही. या सगळ्या गोष्टीचा विषय घेऊन आमचे सर्वोच्च नेते माननीय Ravikant Tupkar हे सिंदखेड राजा या ठिकाणी चार दिवस झाले अन्नत्याग आंदोलन करत आहेत, परंतु सरकार, प्रशासन कुठल्याही प्रकारची त्या आंदोलनाची दखल घ्यायला तयार नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकायला तयार नाही. आज शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत आहेत, परंतु सरकार हे सस्ती स- सत्तेच्या मस्तीमध्ये मस्तगुल आहे. त्यांना शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं देणं घेणं नाही. शेतकऱ्यांचं त्यांच्या लक्षात यावं. शेत चार दिवस झाले Ravikant Tupkar अन्नत्याग करतात, त्यांची शुगर खाली आलेली आहे. त्यांच्या समर्थनार्थ आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि सरकारला या ठिकाणी इशारा दिलेला आहे, सरकार तुम्ही शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्या. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला नऊ हजार रुपये भाव द्या, शेतकऱ्यांच्या कापसाला बारा हजार रुपये द्या, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा द्या. आणि आमच्या हिंगोलीसह मराठवाड्यामध्ये जे काही अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामध्ये तुम्ही हेक्टरी तीस हजार रुपये मदत आमच्या शेतकऱ्यांना द्या. यासाठी आम्ही हा राष्ट्रीय महामार्ग अडवून धरलेला आहे.